नमस्कार, मी जयराम कदम, ITC मार्समध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. आज आपण आलेलो आहोत शिरसी या गावी संदीप भाऊ यांच्या प्लॉटवरती. तर संदीप भाऊ, आपला थोडक्यात परिचय द्या.
संदीप गोविंद मुंडे, राहणार शिरसी, तालुका सोनपेठ, जिल्हा परभणी.
तर आता आपण इथं कोणत्या कोणत्या माळव घेतलेल्या आहे?
भेंडी लावलेली आहे, चवळी, दोडकं, खाली वाल, वांग. एक वर्षाचा आम्ही करतो. त्या वर्षी भेंडी करून पाहिली.
भेंडीची कोणती व्हरायटी आहे आपली?
कायरा भेंडी.
कायरा. किती दिवसामध्ये येते ती?
ही बी 40 45, हो, 40-42 दिवसाला चालू होते.
40 ते 42 दिवसामध्ये काढायला सुरू होते.
हो. हो, लागलेत ना चार चार, तीन चार, तीन चार.
आणि हे आहे, हे चवळी आहे ना?
हा.
ही चवळी किती दिवसामध्ये येते?
चवळी 2 महिन्याला ना.
40 ते 50 दिवसामध्ये चवळी.
दीड महिना, दीड महिना.
तर याला हे अशा पद्धतीने बांधणी करून घेतलेली आहे.
हा, तर बांधी करणं आणि हे ताराला येल जाईपर्यंत दोन चार वेळेस अशी आडे टाकणं, ताराला नेऊन घालणं खांद्या आडे.
म्हणजे तोडायला पण सोपं होईल.
तोडायला स्वल्प फिट जाळी बनती तारावर.
आणि इकडे आहे ते
ते दोडका आहे.
दोडक्याचा प्लॉट आहे.
आरती जात होते दोडक्याची.
आरती आहे का variety?
हा, आरती व्हरायटी.
अच्छा, हे पाहू शकता आपण, या प्रकारे यांनी बांधणी करून घेतलेली आहे.
5 तारखेला लावलं बघा.
म्हणजे 5 तारखेची लागवण आहे का?
5 जून.
हां. चला तर मग अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरिता आजच ITCMAARS Official या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्ले स्टोअरवरून ITC Mars हे ॲप डाउनलोड करा. धन्यवाद.